जवळीतील संघर्ष यात्री यशस्वी उद्योजक ते राजकारणी महादेव दबडे केल्याने होत आहे आधी केलेची पाहिजे आत्मविश्वास कोणतेही काम करण्यासाठी अंगी असलेले धाडस अनेक वर्ष चळवळीतील संघर्ष यात्री हडाचा कार्यकर्ता यशस्वी उद्योजक तरुणांचे खंबीर नेतृत्व तसेच अल्पावधीत यशस्वी राजकारणी म्हणून उदयास आलेले आमचे जीवलग मित्र महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या आजपर्यंतच्या यशस्वी कार्यावर आणि सामाजिक वाटचालीवर टाकलेला प्रकाशच होता मिरजेपासून हकेच्या अंतरावरील छोटंसं गाव बोलवाड येथील सर्वसामान्य कुटुंबातील महादेव दबडे यांचा जन्म स्वकर्तृत्वावर त्यांनी आपला आणि आपल्या गावाचा नावलौकिक निर्माण केला शालेय शिक्षणानंतर सामाजिक कार्याची ओढ असल्याने त्यांचा चळवळीशी संबंध आला चळवळीतून त्यांचा अनेक राजकारण्याशी संबंध आला बोलवाड लगत असणाऱ्या महापालिकेच्या कत्तलखान्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण झाले होते दबडे यांनी नागरिकांच्या जीवावर उठलेल्या या प्रश्नावर लढा दिला हा प्रश्न त्यांनी दहा वर्षापूर्वी पंचायत समितीपर्यंत नेला तत्कालीन पदाधिकाऱ्यांना त्याची जाणीव करून दिली पदाधिकाऱ्यांनी साथ दिल्याने त्यांनी ट्रॅक्टर मध्ये कचरा भरून व मेलेले कुत्रे थेट महापालिकेच्या दारात टाकत दणका दिला झोपेचे सोंग घेणाऱ्या महापालिका प्रशासनाला खडबडून जागले आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याचे प्रकार घडले मात्र चळवळीतील हा धकधगता निखारा डगमगला नाही प्रशासनाला नमते घेण्यास भाग पाडले या लढ्यानंतर त्यांनी कधीच मागं पाहिलं नाही चुकीच्या कामकाजाबाबत शासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांनी लढे देऊन सर्वसामान्यांना न्याय दिला राज्यभरात सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हातांना काम नाही स्वयंरोजगारासाठी बँकांकडून दाद मिळत नसल्याचं पाहून महादेव दबडे यांनी युवकांच्या न्याय देण्यासाठी लढा केला उद्योग भवन बँकांसमोर कर्ज प्रकरणासाठी आरपारची लढाई केली यात त्यांना मोठा संघर्ष करावा लागला अनेक युवकांना त्यांनी न्याय मिळाला अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात आंदोलनं केली अनेक अधिकाऱ्यांना कारवाईला सामोरे जावे लागले एकीकडे एक समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देताना त्यांनी उद्योग व्यवसायाकडेही लक्ष दिले आज नामवंत ठेकेदार निर्णयाचा आधार घेत शासकीय काम वाटपात मागासवर्गीय ठेकेदारांना हक्काची काम मिळवून दिली प्रशासकीय अनुभवामुळे त्यांच्या अधिकाऱ्यांवर एक वेगळा ठसा आहे एक यशस्वी ठेकेदार बनताना अनेक सुशिक्षित बेरोजगारांना ठेकेदारीकडे ओढून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं अडचणी येथील तिथं महादेव दबडे उभे राहतात त्यांनी ठेकेदारी उद्योगात जम बसवलं असताना सांगली जिल्हा स्वयंरोजगार सोसायटी फेडरेशनची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला ती संस्था राजकीय नेत्यांशी जोडलेली आहे या संस्थेवर नेत्यांच्या मर्जीतील कार्यकर्त्यांची निवड केली जात होती कोणतेही राजकीय पाठबळ नसताना महादेव दबडे यांनी या फेडरेशनची निवडणूक लढवली निवडणुकीसाठी स्वतंत्र पॅनल उभे करून ते निवडून आले सध्या ते या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत या माध्यमातून ते आता ठेकेदारीतील यशस्वी उद्योजक म्हणून ओळखले जाते आहेत त्यांच्या या कार्याचा चढता आलेख इथं थांबत नाही ज्या क्षेत्रात पाऊल टाकले त्याच स्वकर्तृत्वावर स्वतःची वेगळी छाप अस्तित्व निर्माण केले चळवळीतील झुंजार नेतृत्व उद्योग व्यवसायात नावलौकिक मिळवताना त्यांनी राजकारणात दमदार प्रवेश केला त्यांचा धाडसीपणा कोणत्याही भूमिका घेण्याची कौशल्य पाहून राज्याचे उपमुख्यमंत्री पवार यांनी त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे दादांनी दिलेल्या जबाबदारीला साजेसे ते कार्य करत आहेत मिरज विधानसभा मतदारसंघात त्यांनी शहरी व ग्रामीण भागात पक्ष वाढवण्यासाठी कंबर कसली आहे सामाजिक चळवळीतील कार्यकर्ता उद्योजक ते यशस्वी राजकारणी अशा या सर्व सामान्यांच्या लढाऊ लोकप्रिय नेतृत्वाच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या या पुढील कार्यात प्रगतीचे पाऊल पुढे पडत राहू दे सर्वसामान्यांच्या प्रश्नावर लढण्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो याच शुभेच्छा अनेकांना दिला मदतीचा हात महादेव दबडे यांचा सामाजिक राजकीय प्रवास अजेड अजोड आहेच त्याच सोबत त्यांच्या व्यक्तिमत्वात दानत आहे अडचणीत सापडलेला गोरगरीब सर्वसामान्य नागरिक असो असो किंवा मित्र त्यांच्या अडचणीला धावून जात मदतीचा हात दिल्याचे अनेक प्रसंग आहेत त्यामुळे त्यांच्या सोबत आज मोठा लोकसंग्रह आहे सपान सकळल बापणीच्या खाचरीत जाडू दे त्याची र नशा भिंडार पाडू दे धार सरू दे उजेड पाडू दे तुझा नशीब चावर काळी नमादर हिरण बघल तुझा